नमस्कार, Neeti Spandan या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आपल्याच घरातील आयुर्वेदिक वस्तू, पालेभाज्या यापासून आपल्या शारीरिक मानसिक वेदना कशा कमी करायच्या आणि त्यातूनही जीवन हसत खेळत कसे जगायचे याविषयी काही टिप्स. तर चला पाहूया. रोज सकाळी कोमट पाण्यामध्ये अर्धा लिंबू रस टाकून प्यावे. शरीर डिटॉक्स होते, व्हिटॅमिन सी मिळते, आपल्याला दिवसभर प्रसन्न असे वाटते. साखरेऐवजी आहारात गूळ समाविष्ट करावा. जेवणानंतर एक छोटासा तुकडा गूळ खावा. गुळामध्ये लोह, खनिज भरपूर असतात. रक्त शुद्ध होते, तसेच पाचनशक्ती सुधारते. साखरेमध्ये आणि गुळामध्ये हा फरक असतो की गुळाचा चहा पिल्याने शरीरातील शुगर म्हणजे साखरेचे नियंत्रण राहते, मधुमेहाचा त्रास कमी होतो. आपल्या प्रत्येक घराच्या अंगणामध्ये तुळस असते, तर आपण तुळशी मातेचे पावित्र्य आणि आयुर्वेदिक गुण याविषयी माहिती पाहूया. रोज सकाळी तुळशीची चार ते पाच पाने मिठाच्या पाण्यामध्ये धुवून घ्यावीत किंवा चहामध्ये टाकावीत. लहान मुलांना पानांचा रस मधामध्ये तुम्ही देऊ शकता. तुळशी अँटीव्हायरल आहे, त्यामुळे ताप, सर्दी, खोकला, घशामध्ये होणारी खवखव आणि अचानकपणे थंडी वाजून ताप येणे, कणकण इत्यादी सर्व आजारामध्ये हा काढा सर्व वयोगटातील व्यक्तींना उपयुक्त ठरतो. आपल्या आहारामध्ये पालक जास्तीत जास्त प्रमाणामध्ये असावे. पालक खाल्ल्याने शारीरिक कमजोरी कमी होते, शरीरातील रक्तवाढीचे प्रमाण वाढते, रोगप्रतिकारक शक्ती देखील वाढते. पालक खाल्ल्याने नजर किंवा दृष्टी याच्यामध्ये सुधारणा होते. पालकामुळे शारीरिक बल प्राप्त होते, शरीर सुदृढ आणि मजबूत असे होते. प्रत्येकाने आपली सकाळ ही लसूणची एक पाकळी पाण्यासोबत खाल्ल्याने व्यक्तीला हृदयरोग, रक्तातील क्लॉट तयार होणे म्हणजेच रक्तामध्ये गुठळ्या तयार होणे इत्यादी, श्वास लागणे, धाप लागणे, श्वसनाच्या संबंधित जो काही आजार असतो त्यामध्ये फायदा होतो. कारण लसूणामध्ये अँटीबॅक्टेरियल, अँटीव्हायरल, अँटीफंगल इत्यादी गुण असतात. लसूण हा शरीरासाठी अतिशय उपयुक्त असतो, परंतु इथे एक काळजी घ्यायची असते, उष्ण प्रवृत्तीचा असल्यामुळे ज्या लोकांना मूळव्याधीचा त्रास असेल त्या व्यक्तींनी विचार आणि वैद्यांचा सल्ला घेऊनच हे सेवन करावे.
हिवाळ्यात अथवा सतत इतरही वेळीला काही लोकांना सर्दी, खोकला, ताप, घशामध्ये खवखव किंवा संसर्गामुळे, सायनसमुळे सतत सर्दीचा त्रास होत असतो. अशा वेळी अद्रक आणि मध यांचे एकत्र मिश्रण करून चाटण खावे. आले म्हणजेच अद्रक शरीरात उष्णता निर्माण करते, कफ, सर्दी कमी करते, घशाला आराम देते, अँटीऑक्सिडंट म्हणून ही सुंदर काम करते. प्रत्येक व्यक्तीने आपल्या आहारामध्ये काळे खजूर ठेवले पाहिजेत. प्रत्येक वेळी प्रत्येक प्रकारच्या खजूर खाण्यामुळे शरीराला वेगवेगळी शक्ती प्राप्त होत असते. काळे खजूर खाल्ल्याने आपल्याला जो कंबरदुखीचा त्रास असतो किंवा शरीरामध्ये अनेक व्याधी, दुखणे जे असतात ते दूर होतात. शरीर कमजोरी दूर करून ताजेतवाने, बलवान, सुदृढ, मजबूत होते. काही लोकांनी दुधामध्ये उकळून खजुराचे सेवन करावे. काहींनी खजूर आपण व्यवस्थितरित्या चावून बारीक खाल्ल्याने, वरून एक ग्लास गरम दूध पिल्याने त्याचा शरीराला चांगला फायदा होतो. आयुर्वेदानुसार जिरे खाल्ल्याने प्रत्येक व्यक्तीच्या जीवनातील कोणता ना कोणता त्रास कमी होत असतो, त्याला आरोग्य प्राप्त होत असते. जसे की जिरे खाल्ल्याने थायरॉइड नियंत्रणामध्ये राहतो. जिरे खाल्ल्याने पित्ताचा त्रास देखील कमी होतो. जिरे हे शीत म्हणजेच थंड प्रवृत्तीचे असतात. रात्री एक ग्लास पाण्यामध्ये आपण जिरे भिजू घालून सकाळी ते जिऱ्याचे पाणी गाळून घेऊन जिऱ्याचे पाणी प्यावे व जिरे शक्य असतील तर चावून खावे. ह्या सर्व उपायाने मनुष्याला जास्तीत जास्त उत्तमातला उत्तम फायदा होत असतो. शेवगा या वनस्पतीच्या फुले, पाने, शेंगा या सर्व अवयवांचा आपण आपल्या आहारात वापर करून, सेवन करून आपल्या शरीरासाठी उत्तम असा फायदा करून घेऊ शकतो. कारण शेवगा हा अग्निदीपक, पाचक एवं वात, पित्त, कफ नाशक आहे. याची आपण जोपर्यंत ही पाने भाजी करून खाऊ शकतो अथवा त्याला वाळवून त्याची पावडर बनवून रोज आपण आहारामध्ये गरम पाण्यासोबत घेऊ शकतो. यामुळे दृष्टी, नजर दोष, ज्यांची नजर कमी होत असेल त्यांच्या दृष्टीला तेज प्राप्त होते. भारतीय आहारामध्ये मेथी वाचून स्वयंपाक म्हणजे काहीतरी चुकल्यासारखेच वाटते, परंतु मेथी ही वनस्पती अशी आहे की ती पानांच्या स्वरूपामध्ये भाजी करून अथवा तिच्या बियांपासून आयुर्वेदिक पावडर तयार करून आपण त्याचे सेवन करू शकतो. वास्तविक पाहता मेथी ही थोडीशी पित्तकारक ठरते, परंतु मेथीमुळे पचनक्रियाही सुधारते. पोटामध्ये गॅस होत असेल तर गॅस होण्याची समस्येमध्ये सुद्धा आराम मिळू शकतो. शरीर गरम राहू शकते आणि मेथीची भाजी सर्वांना आवडत असते. पेरू याच्या फोडींवरती काळे म्हणजे सैंधव मीठ टाकून खावे. आपल्याला अपचनाचा त्रास असेल तर तो दूर होतो. भूक लागत नसेल तर भूकही छान लागते. दुसरा उपयोग याचा म्हणजे पेरू खाण्याने हिरड्या मजबूत होतात. दातांचे अनेक प्रकारचे रोग यापासून दूर होतात. तसेच पेरूंच्या कोवळी पाने मिठाच्या पाण्यामध्ये धुवून आपण बारीक चवून खाल्ल्याने हिरड्या मजबूत होतात, दातांचे रोग नाहीसे होतात, मुखदुर्गंधी ही नाहीसी होते. मखाना देशी तुपामध्ये भाजून खाल्ल्याने शरीराला ताकद मिळते. शरीर कमजोर असेल, अशक्तपणा जाणवत असेल, नुकतेच एखादी व्यक्ती आजारातून उठली असेल तर त्यावेळेला जी कमजोरी, शारीरिक आजारपण, अशक्तपणा असेल तर अशा वेळी मखाना देशी तुपामध्ये भाजून त्याची पावडर बनवून त्यापासून खीर बनवून किंवा मखाना आपण खाऊन आपल्या शरीराची ऊर्जा आपल्या शरीराला मिळवून देऊ शकतो. मनुके हे द्राक्षापासून बनवलेले असतात. हे दोन प्रकारचे असतात, पिवळे आणि काळ्या प्रकारचे. ह्या दोन्ही प्रकारच्या द्राक्षे किंवा मनुक्यांना खाल्ल्यामुळे आपल्या शरीराला एक प्रकारची ऊर्जा प्राप्त होते. द्राक्षे किंवा मनुके खाण्याने एन्झायटी म्हणजेच मनाची अस्वस्थता, मनाची घालमेल थांबते, मन शांत राहते. हे आपण पाण्यामध्ये भिजवून सुद्धा खाऊ शकतो अथवा आपण असेही खाऊ शकता. रोज सकाळी रिकाम्या पोटी आवळ्याचा रस कोमट पाण्यामध्ये प्यावा. आवळा चूर्ण, आवळा कँडी खावी. आवळा हे व्हिटॅमिन सीचे सर्वोत्तम स्रोत आहे. हे पांढऱ्या पेशी वाढवते, तसेच शरीराची रोगप्रतिकारक शक्तीही वाढवते. आवळा हा दृष्टीदोषांवरती खूप उत्तम आहे. आवळ्यामुळे त्वचा, केसांचे आरोग्य व शारीरिक आरोग्य देखील मजबूत होते. वर्षभर मिळणारा आवळा हे अमृतासमान फळ आहे. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.